श्री स्वामी समर्थ. जय गजानन, श्री गजानन, श्री स्वामी समर्थ. सर्वांना कशा आहात तुम्ही सर्वजण? आनंदी आणि आरोग्यदायी असाल ही श्री स्वामी समर्थाची मी प्रार्थना करते. आणि आजचा दिवस सर्वांना खूप आनंदी आणि प्रत्येकाच्या मनासारखा जावं ही स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते. आणि गुरुपौर्णिमेनिमित्त एक गजानन महाराजांची छोटूशी फक्त 10 मिनिटाची सेवा मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. या व्हिडिओमध्येही सविस्तर माहिती देणार आहे की गुरुपौर्णिमानिमित्त सर्वजण सेवा कोणती ना कोणती तरी करतच असतात. गुरु आपले म्हणजे महर्षी व्यास यांचा जन्म या पौर्णिमेच्या दिवशी झालेला आहे. असं म्हणतात की महर्षी व्यास जे आहेत हे ज्ञानाचे प्रतीक मानले जातात आणि हे आषाढ पौर्णिमेला यांचा पौर्णिमेच्या दिवशी जन्म झालेला आहे आणि हे गुरु हे ज्ञानाचे प्रतीक मानले गेलेले आहेत. आणि गुरुपौर्णिमा ही महर्षी व्यास यांच्या चरणाची पूजा करून हा उत्सव खूप मोठ्या थाटामाटामध्ये साजरा केले जातात. गुरु म्हणजे अज्ञानाकडून ज्ञानाकडे आपल्याला नेणारे हे गुरु आपले असतात. जसे आईवडील आहेत तसे गुरुची ही आपल्याला गुरुचं मार्गदर्शन आपल्या जीवनामध्ये कायमस्वरूपी राहावं म्हणून दरवर्षी गुरुपौर्णिमा महर्षी व्यास यांच्या चरणाची पूजा करून आपले जे गुरु आहेत, जे स्वामी आहेत, आपले श्री स्वामी समर्थ गजानन महाराज, शिर्डीचे शिर्डीचे साईबाबा, प्रत्येकाचे आराध्य जे कोणी आराध्य आहेत ते आपले जे गुरु आहेत त्यांची गुरुपौर्णिमेनिमित्त एक छोटीशी सेवा आणि आपल्या आपल्या आराध्याची दररोज सेवा प्रत्येक मनुष्याने आपल्या जीवनामध्ये करायलाच पाहिजे. त्याचं मार्गदर्शन, आपलं जे मार्गदर्शन आहे, आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे नेणारे जे आपले गुरु आहेत ते सर्वात महत्त्वाचं. देवाला जसं आपल्याला महत्त्व आहे आपल्या जीवनामध्ये, तर देवाच्या पहिले गुरुला महत्त्व आहे. म्हणून ते गुरुची एक छोटीशी सेवा जो कोणी करतो त्यांच्या जीवनातला पूर्ण अंधकार नष्ट होतो आणि त्याच्या जीवनामध्ये प्रकाशी प्रकाश होतो, त्याच्या जीवनामधली सर्व सकारात्मकता दूर होते. तर या व्हिडिओमध्ये मी गजानन महाराजांची जे कोणी सेवेकरी आहेत, कोणताही व्यक्ती जर एखाद्या खूप मोठ्या संकटामध्ये आहे, जर एखाद्या महिलांना आपल्या मुलांची प्रगती खूप प्रगती व्हावी, एखाद्या मोठ्या शिक्षणामध्ये किंवा मोठ्या परीक्षामध्ये तो काहीतरी भाग घेतला त्यानं, त्या परीक्षामध्ये त्याला यश प्राप्त व्हावं, आपल्या मुलाला कुठंतरी परदेशामध्ये उच्च शिखरावर त्याला यश प्राप्त करायचं असेल, विजय मिळवायचा असेल, तर गजानन महाराजाची ही प्रभावशाली सेवा म्हणजे आपल्याला आपल्या नवऱ्याचं प्रेम मिळत नसेल, आपल्या घरामध्ये सतत नकारात्मक कलह, भांडण, सतत एकमेकाचं काही ना काहीतरी कशावरून तरी आपल्या घरामध्ये भांडणं होतात, मुलगा आई वडील आई वडील आणि मुलगा, मुलगा आईवडिलांचं ऐकत नाही, आई वडील मुलांचं ऐकत नाही, म्हणजे ही बिलकुल एका म्हणजे एका एकोबाच नाही आहे त्या घरामध्ये. म्हणजे कट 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 आलेला पैसा टिकत नाही. एकमेकाला कोणताही शब्द घरामध्ये प्रेमाने न बोलता तो शब्द प्रत्येकजण घरामध्येच परिवारामध्ये चिडून बोलणं, रागाने बोलणं, एकमेकाला समजून न घेणं, अशा घरातल्या व्यक्तीनं एकदा गजानन महाराजाची ही सेवा प्रभावशाली करून पहा. ही सेवा करायला गेलं तर खूप मोठी आहे. जर मोठी सेवा तुम्हाला गजानन महाराजासाठी दररोज 3-4 तास तुम्ही देऊ शकत नाहीत, अशा या भागमभागीच्या या जीवनामध्ये, या भागमभागीच्या दडपणामध्ये, या रोजच्या जीवनामध्ये आपण धडपडीच्या वातावरणामध्ये 4 तास आपण कोणताच व्यक्ती दररोज देऊ शकत नाही. प्रत्येकाला कोणी जॉब करतं, कोणाला लहान मुलं आहेत घरामध्ये, स्त्रियांना घरातले सर्व कामं असतात, पण हवं ते सुख मिळत नसेल तर त्यांनी माझी कळकळीची विनंती आहे, गजानन महाराजाची 10 मिनिटाची ही छोटीशी सेवा करून पहा. गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्ही ही सेवा करा आणि आयुष्यभर ही सेवा करा. तुमच्या जीवनामध्ये सुखाचा सागर, जसा सुखाचा पूर असतो, सुखाचा सागर असतो, सागरला सीमा नाही, सागर कुठे संपतो आपल्याला माहिती नाही, तसं आपलं सुख आपलं कधी संपणार आहे त्याला अंतच नाही आहे. आयुष्यभर आपल्या जीवनामध्ये सुखाचा सागर आल्याशिवाय राहत नाही. ही इतकी प्रभावशाली सेवा आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी गजानन महाराजांची तुम्हाला 20 तारखेपासून तर 7 जुलैपर्यंत गुरुपौर्णिमेनिमित्त मी सेवा सांगितलेली आहे. ती पण 20-25 मिनिटाची होती. ही ती सेवा आपल्याच्यानी झाली नाही. विजय ग्रंथाचं गजानन महाराजांचं पारायण जर आपण करू शकत नाही, त्या लोकांनी एक छोटीशी ही सेवा कशी करायची, 20 जुलै म्हणजे 20 जून, येणाऱ्या जून महिन्यामध्ये 20 तारखेला ही सेवा करायची. फक्त 10 मिनिटाचा वेळ काढायचा आहे. आणि 10 मिनिटाच्या ज्या लोकांना म्हणजे आपण कसं गुरुचरित्र पारायण स्वामींचं करतो, तर गुरुचरित्र पारायण करायला आपल्याला वेळ नाही मिळत, म्हणून साधी आणि सोपी स्वामींची सेवा, स्वामी चरित्र सारामृत 3 अध्याय आपण घेतो आणि 11 माळी जप करतो, त्याच्यामध्ये गुरुचरित्र पारायण सर्व आलेलं आहे. किंवा स्वामी समर्थ महाराजांचं स्वामी अक्कलकोट स्तोत्र आहे, ते फक्त 5 मिनिटाचं आहे. ती सेवा पण मनोभावे केली तरी स्वामीच्या चरणी गुरुचरित्र पारायणाचे आपल्याला लाभ होतात. किंवा 52 श्लोकी गुरुचरित्र आहे, ते शॉर्टकटमध्ये त्याच्यामध्ये पण सर्व गुरुचरित्राचा सार त्याच्यामध्ये आहे, तर तो केला तरी गुरुचरित्र पारायण आपल्याला तेच पुण्य प्राप्त होतं. म्हणून आपल्याला विजय ग्रंथ आपण करू शकलो नाही गजानन महाराजांचा, तर तुम्हाला हे बघा, हे गजानन महाराजाचं प्रार्थना स्तोत्र आहे. श्री गजानन महाराज, श्री गजानन प्रार्थना स्तोत्र हे संत कवी श्री दास गणू यांनी लिहिलेलं आहे. याच्यामध्ये संत म्हणजे जे दासगणू आहेत त्यांनी असं सांगितलेलं आहे, मी फक्त लिहायचं काम करतो. आणि जसं विजय ग्रंथ केलेला आहे तर त्याच्यामध्ये महाराज माझ्या वाचेमध्ये तुम्ही वास करा, मी फक्त कागदावर तुम्ही जे मला वदवाल माझ्या जिभेवर, माझ्या वाचेतून बाहेर तुम्ही गजानन महाराज तुम्ही जे वदवाल म्हणजे जे बाहेर पडणार तेच पेन आणि कागद हा निमित्त माझा हात असणार आहे. मी माझ्या मुखातून माझ्या मनातून स्वार्थीपणाने मी एकही अक्षर या ह्याच्यामध्ये लिहिणार नाही. आणि हे ग्रंथ लिहिताना जसं विजय ग्रंथ लिहिला तसं 12 ज्योतिर्लिंगाचं आव्हान करून कुलदेवी आपली महालक्ष्मी माता, तुळजाभवानी माता तिचं आव्हान करून संत तुकाराम महाराज, माऊली, पांडुरंग, विठ्ठल, सर्व शक्ती, गंगा, गोदावरी म्हणजे सर्व नद्या, नर्मदा सर्वांचं आव्हान करून सर्वांचा आशीर्वाद घेऊन हे शेगावामध्ये महाराजाच्या समाधीपुढे मंडपामध्ये 1968मध्ये मंगळवार एकादशीच्या दिवशी संत कवी यांनी हे प्रार्थना स्तोत्र हे आता जे जे दैनंदिन जीवन आहे आपलं, ह्या सर्व लोकांसाठी संत कवी दासगणूंनी हे आपल्यासाठी हे स्तोत्र आणलेलं आहे की आपल्या जीवनामध्ये भक्तांवर कोणत्याही प्रकारचा संकटाचा गाडा नाही हो, कोणत्याही प्रकाराचं त्याला दुःख नाही हो, कोणताही त्याला त्रास, चिंता, कोणत्याही प्रकारची त्याच्यामागे साडेसाती नाही लागो, काहीतरी भारामती असेल त्याला किंवा त्याच्या घराला त्याला नजर लागलेली असेल, ह्या वाईट सकारात्मकातून त्याला वाईट नकारात्मकातून ऊर्जातून मुक्त पडण्यासाठी हे संत दासगणूंनी गजानन महाराजांनी त्याच्या जिभेवर जे त्याच्या मुखामध्ये म्हणजे जे वदवलेलं आहे तेच संत कवीनं याच्यामध्ये लिहिलेलं आहे. आणि हे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 1968 साली गजानन महाराजांनी वार मंगळवार एकादशीच्या दिवशी हे स्तोत्र पूर्ण झालेलं आहे आणि हे स्तोत्र गजानन महाराजाच्या कळसाला गेलेलं आहे. आणि हे गजानन महाराजाला त्यांनी प्रार्थना केलेली आहे, जो कोणी या स्तोत्राला म्हणजे त्याच्यावर अविश्वास ठेवील त्याचा संसाराचा नाश होईल, जो विश्वास ठेवील त्याच्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मक, कोणत्याही प्रकारची दरिद्री, कोणत्याही प्रकारचे भांडण, तंटा, चिंता, दुःख, अडीअडचणी, कोर्ट कचेरी, आपल्या मुलांचं शिक्षण, नोकरी, आपल्या मुलांना ज्या संदर्भामध्ये ज्या योग्य ठिकाणी आपल्या मुलांना जायचं आहे त्याची जी इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण करण्यासाठी ही सेवा तुम्ही नक्कीच करू शकता. कारण याच्यामध्ये गजानन महाराजांनी किती मुलांना म्हणजे ज्या मुलांना डॉक्टरचा अभ्यास करायचा आहे ते मुलगा डॉक्टर झालेला आहे, ज्या मुलांना नोकरी करायची आहे, ज्या मुलांना परदेशामध्ये जायचं का इथं राहायचं आहे, ज्यांनी ज्यांनी जे जे स्वप्न पाहिलेले आहे ते ते महाराजांनी पूर्ण केलेले आहेत. म्हणून मुलांच्या शिक्षणासाठी आपल्या नवऱ्याला योग्य काम म्हणजे योग्य पगार, योग्य नोकरी, आपलं घर चालावं, आपलं पोट भरून आपण संतुष्ट राहावं, कुठल्याही चिंतेतून आपण मुक्त राहावं, सर्व संकटाचा नाश करण्यासाठी हे संत दासगणूंनी हे आपल्यासाठी हे छोटूशी गजानन महाराजाची सेवा आणलेली आहे. तर ही सेवा फक्त वाचा, फक्त थोडा वेळ काढायचा आहे. खूप छोटं पुस्तक आहे आणि हे पुस्तक आहे फक्त 9 रुपयाचं. हे 9 रुपयाचं पुस्तक आहे, याच्यावर किंमतसुद्धा आहे. हे बघा, याच्यावर किंमतसुद्धा आहे. फक्त 9 रुपयाचं पुस्तक आहे आणि हे 9 रुपयामध्ये जर आपल्या जीवनाचं कल्याण होत असेल तर हे पुस्तक फक्त 10 मिनिटाचं, 10 किंवा 15 मिनिटाचं आहे, तुम्ही हे वाचू शकता. तर गजानन महाराजाची ही जी सेवा आहे तर ही सेवा तुम्हाला 20 जून ते 10 जुलैपर्यंत 21 दिवस दररोज हे वाचायचं आहे. 21 दिवस रोज एक वेळेस वाचायचं आहे. सकाळी वाचा, संध्याकाळी वाचा, जसा वेळ मिळेल तसा तुम्हाला हे एक वेळेस वाचायचं आहे. पहिला दिवस आहे 20 जून 2025 ते 10 जुलै 2025. गजानन महाराजाला एक गुरु म्हणून ही सेवा त्यांच्या चरणी रुजू करा. 10 मिनिटाची सेवा आहे ही आणि ही सेवा करून रुजू करून पहिल्या दिवशीच आपल्याला संकल्प करायचा आहे. काय इच्छा आहे, कोणत्या संकटामध्ये तुम्ही अटकला आहेत, कोणतं तुमच्यावर दुःख आणि दरिद्री तुमच्या डोक्यावर आलेली आहे, कोणती चिंता आहे, कोणत्या भ्रमामध्ये आहात तुम्ही, कुठं फसला आहात, काय प्रॉब्लेम आहे तुमचा, तुम्हाला स्वतःचं निवासस्थान म्हणजे स्वतःचं घर नाही, घरासाठी खूप प्रयत्न करता तुम्ही, तर ही सेवा करा. ही सेवा संपेपर्यंत तुमचं काम झाल्याशिवाय राहणार नाही. 21 दिवसाच्या आत तुम्हाला तुमचं काम होणार. दुसरी गोष्ट, आपल्या मुलांना कोणती तरी नोकरीसाठी तुम्ही प्रयत्न करता, त्या नोकरीसाठी 100% शिक्षणामध्ये कोणतीही कितीही कठीण परीक्षा असू दे, कितीही अवघड असू दे, तुमचा पोराला दररोज हे पारायण करून या पारायणाच्या बाजूला अगरबत्ती लावून त्या अगरबत्तीचा अंगारा त्या पाण्यामध्ये टाकून वाचेपर्यंत पाणी उघडं ठेवून दिवा चालूच ठेवायचा, अगरबत्ती लावायची, अंगारा त्या पाण्यामध्ये टाकायचा, विभूत, ती विभूत दररोज आपल्या मुलाला लावा आणि ते पाणी दररोज आपल्या मुलाला प्यायला द्या. ते मुलगा जो अभ्यास करेल त्याच्या दिमागामध्ये आयुष्यभर तो कधीही विसरणार नाही आणि जे त्यानं अभ्यास केलेला आहे ते 100% परीक्षामध्ये 101% तो पूर्णपणे पास होणार आणि त्याला यश प्राप्त होणार आणि मोठ्या याच्यामध्ये तो प्रगती होऊन मोठ्या नोकरीला लागणार. तर एवढी प्रभावशाली सेवा आहे, नक्की करा. आवडली असेल तर शेअर करा, लाईक करायला विसरू नका. जय गजानन, श्री गजानन लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.